नमस्कार मंडळी, गणपती बाप्पांचं लवकरच आगमन होणार आहे, तर सकाळी कामाची खूप धावपळ होते. तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने नारळाचे असे चविष्ट लाडू बनवून दाखवणार आहे, ज्यांना तुम्ही फक्त दहा मिनिटात झटपट कधीही बनवू शकता आणि बनवायलाही खूप सोपे आहे आणि खायला तर अगदी मावाचे लाडूसारखे खूप चविष्ट लागतात. तर चला पटकन लाडू बनवूया. तर यासाठी मी गॅसवर गरम करायला एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये टाकूया दोन मोठे चम्मच तूप आणि तूप गरम झाल्यावर टाकूया दोन कप म्हणजे पाचशे ग्रॅम खोबऱ्याची किस, जे सहज मार्केटमध्ये मिळू शकते. मेजरिंगसाठी तुम्ही कोणताही कप किंवा वाटी सेट करून घ्या. तर याला सतत हलवत राहत असून दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवर भाजून घ्यायची आहे, ज्यामुळे यातला कच्चेपणा निघून जाईल. आपल्याला याचे कलर चेंज करायचे नाही, फक्त हलकेसे भाजायचे आहे. जर तुम्ही ओलं नारळाचा किस वापरत असाल तर तुम्हाला त्याला जास्त वेळ भाजावे लागतील, कारण नारळ ओलं असते, तर तुम्हाला त्यातलं पूर्ण पाणी सोकेपर्यंत भाजावे लागतील. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. बघा किती छान सुगंध येत आहे, याचा अर्थ हे परफेक्ट भाजले गेले आहे. आता आपण यामध्ये टाकूया एक कप दूध. तुम्ही वाटल्यास तर पॅकेटचे दूध पण वापरू शकता. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि सतत हलवत राहायचे, ज्यामुळे हे दुधाला लवकर सोक करतील. गॅसच्या फ्लेम लो टू मीडियमच्या मधात ठेवायचा आहे. बघा किसाने दुधाला पूर्ण सोक करून घेतले आहे. आता आपण यामध्ये टाकूया एक कप पिठी साखर. ज्या कपाने आपण खोबऱ्याचे किस घेतले आहे ना, त्याच कपाने एक कप पिठी साखर घ्यायची आहे. तरी तुम्ही तुमच्या चवीनुसार साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅसचे फ्लेम लोच ठेवायचे आहे आणि सतत हलवत राहायचे, नाहीतर हे खालून तळ्याशी लागेल. बघा साखर मेल्ट झाल्यानंतर मिश्रण थोडं ओलसर व्हायला लागते, तर याला सतत हलवत राहायचे, ज्यामुळे सगळे साहित्य व्यवस्थित शिजून येईल. खरंच मंडळी, हे लाडू फक्त आठ ते दहा मिनिटात बनवून तयार होतात आणि खायला तर इतके टेस्टी लागतात की तोंडात टाकताच विरघळेल आणि बनवायलाही खूप सोपे आहे की न बिघडता सहज कोणालाही जमेल. बघा मिश्रण छान मिळून आले आहे आणि कढईतून सुटायला लागले आहे व एका डो फॉर्ममध्ये येत आहे.
आता आपण यामध्ये टाकूया वन फोर कप म्हणजे दोन ते चार मोठे चम्मच मिल्क पावडर, ज्यामुळे यात अगदी मावासारखं टेस्ट येईल आणि लाडू अगदी मार्केटच्या लाडूसारखे खूप टेस्टी लागते. तर यालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिल्क पावडर टाकणे ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही दहा ते बारा काजूला मिक्सी जारमध्ये ग्राइंड करूनही टाकू शकता, खूप टेस्टी बनेल. तर व्यवस्थित मिक्स करून एक मिनिट परतून घेऊयात. बघा, मिश्रण छान मिळून आले आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि खाली उतरून हलवत राहायचे, कारण कढई गरम आहे ना, तर हलकेसे थंड करून घेऊयात. खूप जास्त थंड करायचे नाही, आपल्याला हलक्या गरम मिश्रणमध्येच लाडू बांधायचे आहे. बघा, मिश्रण हलकंसं थंड झालेले आहे. तर चला पटापट लाडू बांधूया. तर यासाठी मी इथे हे मेजरिंग कप घेतले आहे, ज्यामुळे सर्व लाडू एकच साईजचे बनतील. तुम्ही वाटलंच तर हाताने पण बनवू शकता. तर याप्रमाणे मिश्रण घ्यायचं आणि हाताचं असं छान गोल करून लाडू बांधायचे आहे. तुम्हाला जसे लहान मोठे लाडू बांधायचे असतील तुम्ही तसे लाडू बांधू शकता. बघा किती छान सुंदर लाडू बांधला गेला आहे. आता लाडूला अगदी मार्केटसारखं लुक देण्यासाठी मी इथे खोबऱ्याचे किस घेतले आहे. तर यात असं छान कव्हर करून घेऊयात. बघा याची लुकिंग किती छान आली आहे. वाटते ना अगदी मार्केटच्या लाडूसारखं सुपर. मी तुम्हाला एक लाडू आणखीन बनवून दाखवते. तर याचप्रमाणे आपण उरलेले सर्व लाडू बनवून घेऊयात. तर बघा रेडी आहे आपले झटपट बनणारे नारळाचे गरमागरम स्वादिष्ट लाडू. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आलेली आहे. मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. वाव, आतून किती सॉफ्ट आहे की जे तोंडात टाकतेच विरघळेल आणि खायला तर अगदी मावाचे लाडूसारखे खूप टेस्टी लागतात. तर मंडळी, सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही असे झटपट बनणारे नारळाचे लाडू बनवून एकदा नक्कीच गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचं, जे खाऊन बाप्पाही खुश होतील आणि घरचे सगळेजण पण तुमची वाहवाही करणार. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.